शेतकरी मित्रांनो नमस्कार. हे बघा, बेदाना मळणी मशीनमधून मळणी होऊन आला. ह्या ह्या बेल्टवरून, कन्व्हेअर बेल्टवरून हा बेदाना पूर्ण आता आता बघा पुढील ह्याच्यात जाणार. आता कन्व्हेअर बेल्टवरून आता पुढील बेदाना शेतकऱ्यांनी जबरदस्त उघाड केले. आता ही फोल्याची मशीन, फोल्याची मशीन म्हणजे जे बेदाना असं गर बीर नसतो त्या मशीनमध्ये जाणार. तिथून असं फोलं झालेलं बेदाना, काटका बिटका असेल ते वाऱ्याच्या साहाय्याने, व्हॅक्युमच्या साहाय्याने सगळं हे झाले, बाजूला काढले जातात. जबरदस्त द्राक्ष इंडस्ट्रीजमध्ये जबरदस्त काम झालं आहे. पण या रेटमुळे शेतकरी पूर्ण, रेट, वातावरण याच्यामुळे शेतकरी पूर्ण घाईला आलेला आहे. बघा, इथून बेदाना आता डायरेक्ट कन्व्हेअर बेल्टवरनं निटिंग मशीनमध्ये जाणार. सगळं सोपं झालं. ACS machine आलं. द्राक्ष इंडस्ट्रीमध्ये भरपूर गोष्टी आहे. औषध मारा ट्रॅक्टर आलेला आहे. हे बघा, आता हे ह्याच्यात आलेला बघा, हे निटिंग मशीनमध्ये आलं. निटिंग मशीनमधून डायरेक्ट बेदाना निटिंग होऊन डायरेक्ट बॉक्सामध्ये, डायरेक्ट बॉक्सामध्ये भरायला बघा तो कामगार. बॉक्सामधून डायरेक्ट वजन काट्यावर एका तासात 1.25 टन बेदाना निटिंग करून बॉक्स पॅकिंग करून होतं. जबरदस्त द्राक्षांचेच काम झाले. पण या रेट आणि वातावरणामुळे शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. डायरेक्ट 15 किलो वजनच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा झाला आहे. जबरदस्त काम झाले द्राक्षाच्या ह्याच्यात, पण काय आहे, रेटमुळे शेतकरी घ्यायला आलेला आहे. डायरेक्ट आता 15 किलोने पॅकिंग करून तासात 1.25 टन बेदाना तयार. त्यासाठी पहिला 2-3 दिवस लागत होता. धन्यवाद.